आज आपण बनवणार आहोत संक्रांत स्पेशल मऊ आणि खुसखुशीत अशी तिळाची वडी. यासाठी एका पॅनमध्ये आपल्याला तीळ घेऊन याला बारीक आचेवरती भाजून घ्यायचे. तीळ भाजताना आपल्याला याला कंटिन्युअस हलवत राहायचे आहे. तीळ भाजून झाल्यावर आता याला गार करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये आता आपण शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजून झाल्यावर याला पण आपण गार करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे घालून आपण याला मिक्सर करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला सारण तयार करायचे. आता एका पॅनमध्ये गूळ घालून त्यामध्ये थोडेसे पाणी घालून गूळ मेल्ट होईपर्यंत याला हलवत राहायचे. गूळ जास्त शिजवायचं नाही. गूळ मेल्ट झाला, बबल्स आले की त्यामध्ये आपल्याला तूप घालून छान एकत्र करून घ्यायचे. आता यामध्ये तयार केलेले सारण घालून याला छान मिक्स करून घेऊया. जास्ती वेळ याला शिजवायचे नाही. मी सारण मिक्स झाल्यावर लगेच आपल्याला याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता मी येथे खाली बटर पेपरचा यूज केले आहे. त्यावरती सारण घालून आपण याला छान असा आपल्याला जसा पाहिजे तशा शेपमध्ये प्रेस करून घ्यायचं आहे. सारण गरम असतानाच आपण याला प्रेस करायचे आहे, म्हणजे छान असा त्याला शेप येतो. आणि तुम्हाला जसा पाहिजे पातळ किंवा जाड तशा पद्धतीने तुम्ही याच्या वड्या पाडू शकता. गार्निशिंगसाठी थोडेसे तीळ घातले आहे. मिश्रण थोडं गार झाल्यावर आपण याच्या छान अशा वड्या पाडायच्या आहेत. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तयार आहे मऊ आणि खुसखुशीत अशी तिळाची वडी. Thank you.